नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सत्तावीस जुलै, वार रविवार. आपण सकाळच्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार, कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण आपण आता दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आहे की संध्याकाळच्या टायमाला कोणत्या ठिकाणी ज- जोरदार पाऊस किंवा वातावरण ढगाळ असणार आहे किंवा जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून, नाशिक या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी दुपारच्या सुमारास म्हणजे चारच्या सुमारास या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच नाशिक, वणी, सटाणा, मालेगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच साक्री, धुळे, पाचोरा, एरंडोल, अंमळनेर तसेच जळगाव, भुसावळ, पाचोरा, जामनेर, अजंठा या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर मले मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, संभाजीनगर, जालना, सिल्लोड तसेच कन्नड, कोपरगाव, येवला, गंगापूर, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी वारेसुद्धा तिथं आपल्याला वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला चारच्या सुमारास येत आहे. मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे, असा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, विटा, वडूज या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. निपाणी, गोकाक, कोल्हापूर, जत, विजयपूर या ठिकाणी वातावरण हे काही ठिकाणी कोरडं राहणार आहे, तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी सुद्धा वारेसुद्धा आपल्याला जोरदार वाहताना दिसणार आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, जेजुरी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ ढगाळ असणार आहे. त्या त्याचबरोबर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. अहिल्यानगर तसेच जामखेड, बीड, काईज, परळी, अहमदापूर, लातूर, उदगीर, नांदेड, परभणी, माजलगाव, बीड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर, संभाजीनगर, पैठण, जालना, जिंतूर, हिंगोली, वाशिम, लोणार, चिखली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यात जर बघितलं तर यवतमाळ, पुसद, आदिलाबाद, वणी, वाणी, मोकाण या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण संध्याकाळी जर बघितलं नऊ दहा वाजता सुमारास तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज होत आहे आणि फक्त वातावरण हे बहुतेक ठिकाणी बहुतेक ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कोरडेसुद्धा बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता की संभाजीनगर या ठिकाणी पैठण, अंबड, जालना, भगूर तसेच गेवराई, बीड, पाथर्डी, परतूर, सेलू, जिंतूर, परभणी, पाथरी, माजलगाव या ठिकाणी वातावरण हे संध्याकाळच्या सुमारास ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही.
त्याचबरोबर नाशिक विभागात जर बघितलं तर मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा तसेच साक्री, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, लोणार या ठिकाणीसुद्धा वातावरण हे संध्याकाळी सुमारास ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा संध्याकाळी सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. मात्र नाशिकच्या भागात जर बघितलं तर इगतपुरी आणि त्र्यंबक या ठिकाणी संध्याकाळी सुमारासुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर सोलापूर, पंढरपूर, सांगोले, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर या ठिकाणी वातावरण संध्याकाळी सुमारास हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. हवा मात्र त्या ठिकाणी जोरदार वाहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, उमरखेड, जिंतूर या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर वाशिम, पुसद, हिंगोली, उमरडे उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ, करजाना, अकोला, खामगाव, अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर, अचलापूर, अकोट, वरुड या ठिकाणी सुद्धा वातावरण संध्याकाळी सुमारास हे कोरडे राहण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा जोरदार वाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर कोपरगाव, येवला तसेच वैजापूर, पुणतांबा, शिर्डी, जवळके, वावी, वैजापूर, गंगापूर तसेच श्रीरामपूर, लोणी, येवला तसेच ममदापूर, तेलवड, भारम या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळ संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर भानस, घोडेगाव, भगूर, पैठण, अंबड, राहुरी या ठिकाणीसुद्धा वातावरण संध्याकाळच्या सुमारास हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण आपल्याला कोरडे दिसणार आहे. आश्वी, संगमनेर, लोणी या ठिकाणीसुद्धा वातावरण संध्याकाळच्या सुमारास ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. संध्याकाळ सुमारास बहुतेक ठिकाणी आपल्याला पाऊस राहणार नाही, तर फक्त वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची शक्यता आहे. फक्त इगतपुरी, नाशिक या विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा रात्रीच्या सुमारास पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकीच्या विभागामध्ये आपल्या शक्यतो वातावरण हे ढगाळ आणि काही ठिकाणी कोरडेच राहणार आहे. त्याचबरोबर हवासुद्धा आपल्याला वाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.